तर हॅलो फ्रेंड्स, तर आज काल म्हणजे काल तुळजापूरहून आल्यानंतर आज आम्ही निघालो होतो सकाळी अक्कलकोटला. आणि अक्कलकोटमध्ये आल्यानंतर एवढं प्रसन्न वाटत होतं ना, असं एक दर्शनाची ओढ असते ना ती लागली होती की कधी एकदा मी दर्शन घेते असं. आणि खूप गर्दी होती रविवार असल्यामुळे, प्रचंड प्रमाणात गर्दी होती. तुम्हाला इथेही दिसत असेल, खूप जास्त गर्दी होती. आम्ही जेव्हा मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण आता सुट्टीच्या दिवसामुळे जास्त गर्दी होती. पण ठीक आहे, जाऊ दे, काय वाटत नव्हतं मला, खूप छान वाटत होतं. दर्शनाला इथं काही जास्त रांग वगैरे नसते, डायरेक्ट आपण दर्शनाला सोडतात. आणि हा बघा किती सुंदर असं वटवृक्ष मंदिर आहे. पूर्ण वटवृक्षाच्या छायेखाली हे मंदिर आहे. आणि साईडला वगैरे नॉर्मल असं त्याने लायटिंगचंच जे आहे ना डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथून आपण आता डायरेक्ट स्वामींच्या दर्शनासाठी जातोय. तर माझ्यासोबत मी तुम्हालाही दर्शनाला दर्शन घेते, तुम्ही पण दर्शन घ्या माझ्यासोबत. आणि बघा जास्त काही जवळून शूट करता येत नाही, कारण तसंही अलाउड नाही आहे शूटला, पण हे थोडंसं दुरून उंचावरून शूट घेतल्यामुळे हे एवढं तरी दिसलं आहे. तर बघा स्वामींची मूर्ती एक मनाला प्रसन्नता देऊन जाते. सगळ्या अंगातली जी निगेटिव्ह ऊर्जा असते ती बाहेर पाठवते आणि जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ना ती आपोआपच आपल्या अंगात येत असते. आणि खूप छान वाटतं, आपल्या अंगामध्ये एक पॉझिटिव्हिटी, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला जाणवत असते आजूबाजूला ना, तेव्हा खूप छान वाटत असतं. आणि बघा हे स्वामींचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर ना आम्ही तर थोडा वेळ बसलो शांत, कारण म्हणलं थोडं शांत आपलं जे मन आहे ना ते कुठेतरी शांत बसत नाही, इकडे जाऊ तिकडे जाऊ असंच होतं. पण म्हणले दर्शन घेतल्यानंतर मंदिरात आवारात थोडं तरी बसलं पाहिजे म्हणून असं आम्ही बसलो होतो. त्यानंतर मग स्वामींचं दर्शन घेतलं. इथं स्वामींची उभा टाकलेली एक मूर्ती आहे आणि तिथेच सर्व काय होतं, म्हणजे स्वामी कसे आहेत. त्यानंतर आम्ही गुरु मंदिरामध्ये आलो, म्हणजे बाळाप्पा महाराजांची जिथं समाधी आहे ना त्या मंदिरामध्ये आलो. आणि तिथं बघा स्वामी यांची मूर्ती आहे, म्हणजे स्वामींनी जे जगदंबेचं रूप घेतलं होतं ना त्याची मूर्ती आहे. आणि नेहमीच मला सगळ्यात आवडलेली आणि भुरळ पाडलेली गोष्ट कुठली म्हटलं तर ही मूर्ती आहे, कारण मला एवढी आवडते ना ती मूर्ती दरवेळेस. आणि हे जे व्हाईट कलरचे इथं बॉक्स असं म्हणजे व्हाईट कलरचे फरशीला जे केले ना, असं म्हणतात की ते स्वामींच्या पायाचे ठसे आहेत. मी तुम्हाला एक ठसा पण दाखवलेला आहे पायाचा. आणि इथं बघा आतमध्ये बाळाप्पा महाराजांची समाधी आणि स्वामींची मूर्ती वगैरे आहे. खूप छान असं शांत वाटत होतं सगळीकडं. आणि स्वामींच्या पायाचे ठसे अनुभवान असं वाटत होतं की स्वामी प्रत्यक्षात आपल्यासोबत चालत आहेत. आणि तिथून आल्यानंतर आम्ही चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये गेलो. तिथं ही जी विहीर आहे, जी विहीर कोरडी होती आणि स्वामींच्या प्रचितीमुळं, स्वामींच्या चमत्कारामुळं ते तर एवढं पाणी आहे, आणखीही पाणी आहे. मग आम्ही सगळं प्रसाद वगैरे घेतल्यानंतर येते वेळेस खंडोबा मंदिर आहे, जिथं स्वामी अक्कलकोटामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा 3-4 दिवस राहिले होते. मग आम्ही तिथं गेलो दर्शनाला. म्हणलं आपल्याला जेवढे जेवढे ठिकाण फिरता येतील ना, स्वामींचे जिथं जिथं पायाचा स्पर्श झाला ती भूमी आपण जाऊन अनुभवूया, कारण एक एनर्जी असते, ती पॉझिटिव्ह एनर्जी मला जाणवत होती. आणि बघा स्वामींचं खंडोबा रूपातली मूर्ती किती सुंदर दिसते ना. हे बघा माझ्यासोबत मी कॅमेऱ्यालाही दर्शन घेतलेलं आहे आणि किती सुंदर वाटतं बघा.
आणि आतमध्ये पण खूप छान अशी मूर्ती आहे. मला एक खूप आवडली खंडोबा म्हणजे स्वामींची खंडोबा अवतारातली मूर्ती. आतमध्ये बघा, आतमध्ये पण पादुका वगैरे आहेत आणि मूर्ती वगैरे आहे. खूप छान वाटत होतं दर्शन वगैरे घेऊन. बघा इथं खंडोबाची मूर्ती आहे, किती छान मूर्ती आहे. आणि इकडे बघा स्वामींची. तर वटवृक्ष मंदिराच्या तिथे ना आमच्या वेदांतला प्रसाद भेटला होता आणि तो असा कॅमेऱ्यामध्ये दाखवत होता. आणि तो यूट्यूबवरचे व्हिडिओ आहे ना माझे, तो बघत असतो आणि त्याला जर मी नाही म्हणजे तो जर नाही दिसला ना व्हिडिओमध्ये तर रागावतो तो. म्हणून मग त्याला आता व्हिडिओमध्ये त्याचा म्हणजे क्लिप मी ॲड केली आणि त्याच्या डॅडूला वगैरे तो बोलत होता की तू काय करतो, व्हिडिओ काढतोय का, म्हणून त्याचे एक्सप्रेशन वगैरे बघा. चलो बाय, उद्या भेटूया नवीन ठिकाणी.